नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहे किंवा याला मँगो शिरा म्हणू शकता. मार्केटमध्ये आंबे बघितले की आपल्याला असं वाटतं काहीतरी आंब्यापासून बनणारं बनवूया. आमरस तर आपण नेहमी खातो, पण आंब्यापासून बनणारा हा शिरा तुम्ही नाश्त्यासाठी नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण आंब्याचा शिरा कसा बनवायचा तो पाहूया.
आंब्याचा शिरा करण्यासाठी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नाही, जाडावाला आहे तर मिक्सरला फिरवून घ्या, काय हरकत नाही. आणि बारीक रव्याचा कसा शिरा पण छान होतो. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला तर त्याच वाटीने आपण बाकीचं साहित्य घेतले. पाऊण वाटी साखर घेतली आणि एक वाटी आंब्याचा गर होता, दोन आंबे घेतले होते, त्याचा गर चमच्याने काढून घेतला आणि मिक्सरला याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली. त्याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात काही टाकलं नाही. आता आंबा किती गोड आहे त्याच्यावर तुम्ही गोडाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता शिरा बनवण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे, तर न वितळलेलं तूप मी पाव वाटी घेतले, वितळलं तर अर्धी वाटी तूप होईल. आणि शिरा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दूध किंवा पाणी, तुमच्या आवडीनुसार घ्या. मी एक वाटीसाठी दोन वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेतले. तुम्ही दोन्ही अर्धा अर्धा करू शकता, म्हणजे अर्धं पाणी घेऊ शकता, अर्धं दूध घेऊ शकता. या दुधाला आपल्याला खळखळून उकळी आणायची आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्या. मी ते बदाम आणि काजू घेतलेत आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपण कसं बनवायचं ते पाहूया. पहिले तूप टाकून घ्यायचं आणि तूप वितळून घ्यायचं. तूप आता पूर्णपणे वितळलेलं आहे. आता आपण रवा टाकूया आणि भाजून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू आपल्याला परतवत राहायचं आहे आणि गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे रवा छान भाजला जाईल. रव्यापासून वेगवेगळे पदार्थ मी केलेले आहेत. रव्यापासून लुसलुशीत शिरा कसा बनवायचा त्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा पहा. रवाही छान मस्त भाजत आलेला आहे. आंब्यांचा सीझन आहे आणि मार्केटमध्ये आंबे पाहिले की असं वाटतं की आंब्यापासून बनणारा काहीतरी एक पदार्थ व्हायलाच हवा. आज आपण मस्त आंब्याचा शिरा बनवणार आहे. या अगोदर तर आंब्यापासून आमरस कसा बनवायचा तोही आपण पाहिलेला आहे. नसेल पाहिला तर लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की बघा. दुधालाही छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता रवा थोडासा भाजलेला आहे, थोडासा लाईट झाला आहे. आता जे आपण सुकामेवा घेतलेला आहे तो आपण ह्या रव्यासोबत भाजून घ्यायचं. तुम्हाला असं भाजायचं नसेल थोडंसं तूप टाकून तुपामध्ये सुद्धा हे ड्रायफ्रूट भाजून घेऊ शकता किंवा विदाऊट ड्रायफ्रूटसुद्धा हा आपला शिरा बनवू शकता. खूप छान होतो, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता.
रवा आता भाजून झालेला आहे. आता जी आपण दुधाला उकळी आणली तर ते दूध याच्यामध्ये ओतायचं आहे. यावेळी गॅस स्लो करायचा आणि दूध हळूहळू ओतायचं. एका वाटीसाठी अडीच वाटीचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. व्यवस्थित असा शिरा तयार होतो. वेलची पावडर पण लगेच टाकायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाले की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं आहे आणि स्लोच ठेवायचा गॅस. साखर टाकायची लगेच घाई करायची नाही, नंतर आपण साखर टाकणार आहे. मी दूध आणि पाणी दोन्ही घेतलेलं आहे. तुम्ही नुसतं पाणी जरी घेतलं ना तरीसुद्धा चालतं, असं काही नाही, पण दुधामुळे जरा रव्याला छान चव येते किंवा शिरा एकदम छान होतो. आता झाकण ठेवले आपण शिजू द्यायला. आता नंतर झाकण काढायचं आहे. एक दोन वेळा मी चेक पण केलं होतं जेणेकरून शिरा आपल्याला लागू नये. आपण तूप टाकलेलं आहे, तुपामध्ये छान बनवले, दूध टाकलेलं आहे, त्यामुळे शिरा छानच होणार आहे. साखर अगोदर कधीच टाकायची नाही. आता आपण ह्या स्टेजला साखर टाकणार आहे. साखर टाकल्यावर पुन्हा एकदा ह्या साखरेचं पाणी येऊन पाणी सुटतं शिऱ्याला, अजून छान शिरा शिजला जातो. पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करायचं आणि पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि साखर पूर्णपणे विरघळली की मग पुढची प्रोसेस करायची. फक्त तुम्हाला मऊसूद शिरा असा बनवायचा आहे तर अशा पद्धतीने बनवू शकता. आता याच्यात साखर पूर्णपणे विरघळले, ओलसर झालेला आहे, पण पुन्हा एकदा थोडंसं झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढायची याला, एक ते दोन मिनटं फक्त, फार वेळ नाही. एक ते दोन मिनिटानंतर आपण झाकण काढूया आणि शिरा एकदा परतून घेऊया. बघा असा शिरा तुम्ही आत्ता गरमागरम खाऊ शकता, एवढा छान झालेला आहे. पण आपल्याला आंब्याचा शिरा बनवायचा आहे, म्हणजे जो आपण आंब्याचा गर काढून घेतला म्हणजे मिक्सरला वाटून, ते ह्या स्टेजला आपण ॲड करणार आहे. आता हे सर्व टाकल्यावर काय करायचं, एकजीव करून घ्यायचं म्हणजे परतून घ्यायचं. जोपर्यंत ह्याचा एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू परतवत राहायचं आहे. गॅस आपल्याला यावेळी स्लोच ठेवायचा आहे. बाकीचा शिरा तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचा खाल्लेला आहे, पण अशा पद्धतीचा मँगो शिरा किंवा आंब्याचा शिरा खाऊन बघा, खूप छान लागतो. असं म्हणतात ना, ज्या त्या सीझनमध्ये जो तो पदार्थ किंवा जे ते फळं खाल्ली पाहिजे, तर अशा पद्धतीचा शिरा तुम्ही बनवा, बघा कसा लागतो ते. मऊ आणि लुसलुशीत शिरा झालेला आहे, तर नक्की खावा. मी तर ह्याचा गरमागरम आस्वाद घेणार आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की खाऊन बघा. छोटासा मस्त चमचा घेणार आहे आणि गरम गरम खाऊन बघणार आहे. तर रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.
मग कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा गोड पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.